नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे आरबी की कहानिया. मंडळी, या चॅनलवर तुम्हाला कहानिया तर सांगणारच, पण असे काही किस्से सांगणार जे माझ्या आयुष्यात घडून गेलेत, जे जे किस्से आठवल्यावर आजही मला माझं मन आनंदून गेल्यासारखं वाटतं. कॉर्पोरेट लाईफ जगत असताना मला माझं बालपण आठवतं. कोणाला नाही आठवणार ते बालपण? लहानपणी घडलेल्या सगळ्या गोष्टी म्हणजे आनंदीचा एक सुखद मेवाच असतो. पण कसं आहे ना मित्रांनो, बालपण हे बालपण असतं आणि ते म्हणतात ना, वयाच्या पंचवीशी नंतर सगळं काही गमवायला बसतो आपण. हो, मीही गमवलंय, खूप काही गमवलंय आणि कदाचित अजूनही गमवते. मला कळत नाहीये, वयाच्या पंचवीसी नंतर असं होतं तरी काय की आपल्या आयुष्यातून सगळं निघून जायला लागतं. मग ते सुख असो, आपलं हसणं असो, आपले मित्रमैत्रिणी असो किंवा आपल्या जवळच्या व्यक्ती. अशा व्यक्ती ज्यांचा आपण कधी विचारही केलेला नसेल की हां, माझ्या आयुष्यातून हे कधी जाऊ शकतात, माझ्या आयुष्यातून जाऊन हे माझ्या हृदयात कधी पोकळी निर्माण करू शकतात. आणि असंच काहीसं घडलंय माझ्यासोबतही. आजपासून मी तुम्हाला माझ्या आयुष्यात घडलेल्या खऱ्या स्टोरीबद्दल सांगणार आहे. मित्रांनो, यूट्यूब चॅनल हे एक पैसे कमवण्याचा जरिया असेल लोकांसाठी, पण माझ्यासाठी नाही. कारण आज माझ्याकडे असं कोणीच उरलं नाही की ज्याच्यासोबत मी बसेल, ज्याच्यासोबत मी माझं मन मोकळं करेल, ज्याच्यासोबत बसून मी सगळं सांगेल. आज ना दिवसभरात हे घडलं, आज ना दिवसभरात ते केलं, आज अशी मजा केली, आज मी मैत्रिणीसोबत डबा खायला बसले. हे असं काहीही होत नाही आणि होणारही नाही कदाचित. का? का मला जॉब लागलाय म्हणून. लहानपणी खूप वाटायचं जॉब असणं, पैसे कमवणं म्हणजे सेटल लाईफ असतं. परंतु आत्ता कळायला लागलंय, लहानपणीचं ते दप्तराचं ओझं लॅपटॉपच्या ओझ्यापेक्षा किती सुखद होतं ते. दिवसाचा सूर्य उगवतो ऑफिसमध्ये आणि संध्याकाळचा सूर्य मावळतोही ऑफिसमध्येच. आणि हे सगळं मी यूट्यूबवर सांगायचं का ठरवलंय? कारण कारण माझ्याकडची माणसं संपली आहेत आता. हो, माझ्याकडची माणसं संपली आहेत.
आणि याच गोष्टीवर कदाचित तुमचीही मतं जुळतील, कारण माझ्यासारखे अनेक माणसं असतील ज्यांच्याकडची माणसं संपली आहेत. आज जवळपास एक वर्ष होत आलंय मी स्वतःहून फोन करायचं सोडलंय सगळ्यांना. आणि आता जाणवतंय की फोन फक्त माझ्याकडूनच असायचा, समोरचे तर फोन करण्याला कधी इंटरेस्टेडच नव्हते. जेव्हा माझ्याकडचं फोन करायचं बंद झालं, समोरच्याने कॉल काय, एक मेसेज करायचं सुद्धा बंद झालं. लॉकडाऊनमध्ये मेसेजनी वाजणारा मोबाईल आज स्वतःला लॉकडाऊन लागल्यासारखा गप्प पडून असतो. निवांत, खरंच निवांत. किती दिवसांनी ऐकलाय हा शब्द माहीत नाही. निवांत जगणं असतं तरी काय? पैसा, गाडी, बंगला हे सगळं असणं म्हणजे निवांत असतं काय? तर नाही. निवांत असणं म्हणजे रात्री मैत्रिणीच्या खांद्यावर हात टाकून बिना चपलांनी मारलेला फेरफटका. निवांत असणं म्हणजे रात्री केलेल्या कानगोष्टी. निवांत असणं म्हणजे सकाळी सहलीला जायचंय या आनंदात रात्रीची गमावलेली झोप आणि सहलीला गेल्यावर तिथला फिरण्याचा सुखद आनंद म्हणजे निवांतपणा. आज मन खूप गोंधळलंय. कुठून सुरू करावं काही कळत नाहीये. सुरू करावं की नाही करावं हेही कळत नाहीये. मला माहीत नाहीये या सगळ्यांवर तुमचा काय रिस्पॉन्स असेल, पण मी बोलणार. का? कारण मी बोलताना एकटी नाहीये. आणि हो, माझ्यासोबत आहेत असे अनेक लोक की जेही एकटे असतील. त्यांना बघून का होईना माझ्या मनाला हुरूप येणार आणि हेच माझ्या जगण्याचं एक साधन होणार असं मला वाटतंय. जुनी माणसं सोडून जाताना नवनवीन माणसं जोडण्याची भीती वाटायला लागली आता मला. हो, काय होणार? माणसं येणार, मैत्री होणार, स्वार्थ संपणार आणि लोक आपल्याला सोडून जाणार. हेच असतं का जीवन? प्रश्न पडलाय मला. या प्रश्नांची उत्तरं मला माझ्या बालपणातून शोधायची की असं काय बदललंय की ज्यामुळे सगळं आयुष्यच बदललंय. तर मित्रांनो, द्याल ना साथ मला? बोलाल ना माझ्यासोबत? आणि हो, उद्यापासून मी एकटी नाही तर तुम्ही सगळे असणार माझ्यासोबत, माझ्या गप्पा गोष्टी ऐकायला, ऑफिसमधले घडलेले किस्से ऐकायला. ऑफिसमधलेच नव्हे तर लहानपणीच्या माझ्या आठवणींच्या गप्पांमध्ये रमायला.
चला तर मित्रांनो, आज इथंच थांबते. उद्या पुन्हा भेटूया माझ्या गप्पांमध्ये. उद्यापासून मी तुम्हाला सांगणार आहे माझी कहाणी, माझ्या लहानपणाची कहाणी. आणि तुमच्यासोबत बोलता बोलता त्याच बालपणातून मला उत्तरं शोधायची आहेत की नेमकं असं घडलं काय की माणसे मला सोडून गेली आहेत. माणसे मला सोडून गेली आहेत की माणसांनी मला सोडून जायला भाग पाडलंय. या सगळ्यांची उत्तरं मला शोधायची आहे आणि यासाठी मला तुमच्या सगळ्यांची मदत हवी आहे. जेव्हा जेव्हा मला जे जे प्रश्न पडले त्या त्या प्रश्नांची उत्तरं मला तुमच्याकडून हवी आहे. जर इच्छा असेल तर मारूया गप्पा, आणि जर इच्छा नसेल तर मग काय, एकटा निवांत माझा मी, माझा मी एकटा निवांत.